मी गेल्यास लगेच कळालं की हृदयाचे ठोके संपूर्णपणे थांबलेले आहेत. त्यामुळे लगेचच आमचं कार्डिओ पल्मोनरी रिसक्सिटेशन म्हणजे CPR नावाची पद्धत असते की बंद झालेल्या हृदयाला आपण बाहेरनं पंपिंग देऊन चालना देण्याचा प्रयत्न करतो. योगायोगाने 2 ते 3 शॉकनंतर त्याच्या हृदयाला चेतना आली. त्यानंतर पेशंटला ICUत घेऊन जाण्यात आलं. ब्लड प्रेशरचं जे BPचं महत्त्वाचं योगदान हे प्रत्येकाच्या हृदयाकरता, त्याच्या धमन्यांकरता गरजेचं आहे. आपलं हृदय सध्या पूर्ण स्वस्थ आहे का, की आपल्या हृदयाला जेव्हा काम करण्याची गरज जास्त पडते तेव्हा हृदयावर काही ताण येतो की नाही, अशा काही सायंटिफिक 2D echo TMT करून आपल्याला सांगता येतं. समाजामध्ये, आपल्या भागामध्ये किंवा कुठेही आपण काम करत असताना काही लोक तुम्हाला चांगलं म्हणणार, काही लोक वाईट म्हणणार. कुणाच्या चांगलं म्हणल्यानं त्याचाही आपल्यावर परिणाम नको व्हायला, कोणी वाईट म्हणलं त्याचा परिणामही आपल्याला व्हावा असं मला वाटत नाही.
नमस्कार, मी संतोष साबळे. आपण पाहतात LetsUpp. नुकतेच तरुणांमध्ये हृदयाचे प्रमाण जे हृदयरोगाचे प्रमाण हे जास्त वाढले, अटॅक येण्याचे आणि त्याच्यातून असंख्य तरुणाचे मृत्यू होत आहे. कालचंच एक प्रकरण असं आहे की एक 20 वर्षाचा तरुण डॉक्टर कोरडे यांच्याकडे येतो आणि त्यांना सांगतो की नॉर्मल छातीत दुखते आणि लगेच बेहोश पडतो, 100% हृदय बंद पडतं. त्यातून डॉक्टरांना त्यांना वाचवण्यात यश येत आहे आणि ते यश आल्यानंतर डॉक्टरांचे तो आभारही मानतो आणि त्याला डिस्चार्जही झालेला आहे त्या तरुणाला. पण त्याचं हे सगळं कारण काय, हे हृदयाच्या निगडीत जे कारण आहे, तरुणांमध्ये हृदयाचे का एवढे आजार वाढले आणि याच्या संदर्भात मराठवाड्यातील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर कृष्ण कोरडे माझ्यासोबत आहे. सर, मला तुमच्याकडे एक तरुण आला होता, त्याचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि नेमकं म्हणजे ते काय झालं होतं तरुणांमध्ये, असं काय हृदयाचा कोणता रोग लागला, नेमकं कसं काय काय होतंय असं, हे सगळं कशाचे लक्षण?
नाही, आपण याला कार्डियाक अरेस्ट असं म्हणतो की तरुण वयामध्ये जेव्हाही हृदयविकाराचा झटका येतो त्या दुर्दैवानं 100पैकी 4 ते 5 रुग्णांना फक्त हृदयात वेदनाच होत नाही, परंतु अटॅकचा इम्पॅक्ट, त्याचा एरिया इतका मोठा असतो की हृदय बंद पडून जातं. बंद पडतं म्हणजे त्याला पेशंट डोळे बंद करून त्याला झटके येऊन पेशंट येणाऱ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये जर त्याला काही वैद्यकीय मदत नाही भेटली तर त्याचा मृत्यू होतो. याला आम्ही कार्डियाक अरेस्ट असं म्हणतो. दुर्दैवानं काल परवा 3-4 दिवस झाले तो मुलगा सहज छाती दुखतंय म्हणून कलावती हॉस्पिटलला आला होता. सकाळची वेळ होती 10, 10:15ची. मी माझ्या ICUचे राऊंड उरकून अँजिओप्लास्टी करून खाली येत असतानाच मला त्याचे नातेवाईकाची धावपळ दिसली की मुलगा बेशुद्ध पडलाय म्हणून. मी गेल्यास लगेच कळालं की हृदयाचे ठोके संपूर्णपणे थांबलेले आहेत. त्यामुळे लगेचच आमचं कार्डिओ पल्मोनरी रिसक्सिटेशन म्हणजे CPR नावाची पद्धत असते की बंद झालेल्या हृदयाला आपण बाहेरनं पंपिंग देऊन चालना देण्याचा प्रयत्न करतो. त्यात वेळ इतका कमी होता, त्याचं वय इतकं कमी होतं, एकतर मला त्याचं नाव, गाव, पत्ता, नातेवाईक काहीच माहीत नव्हतं. परंतु वय कमी असल्यामुळे एक डॉक्टर म्हणून आपल्याला जेवढंही कोणाचं आयुष्य वाचवण्याकरता जे करता येतं त्या भूमिकेतून आम्ही त्याला तसंच उचलून खाली कॅज्युअलिटीमध्ये नेऊन त्याला CPR सोबतच काही शॉक्स असतात, DC shock म्हणजे हृदयाला इलेक्ट्रिक शॉक देऊन त्याच्यामधले आपल्याला ठोके तयार करण्यामध्ये मदत होते. योगायोगाने 2 ते 3 शॉकनंतर त्याच्या हृदयाला चेतना आली. त्यानंतर पेशंटला ICUत घेऊन जाण्यात आलं. हृदयाची नस 100% बंद होऊन मेजर अटॅक होता. येणाऱ्या गोष्टी सर्व आपल्याला जशा पाहिजे तशा होत गेल्या व रुग्ण आपला चालत फिरत घरी गेला.
मला एक सांगा सर की हे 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 प्रमाण तरुणांमध्ये जास्त वाढतंय, तरुणाच्या याच्यात जास्त हृदयरोगच्या बळी जास्त पडतात, नेमकं हे कशामुळे होतंय आणि तरुणांनी याच्यासाठी काय सावध भूमिका घेतली पाहिजे, असं एक हृदयरोग म्हणून आपल्याला काय वाटतं?
तरुण कोणत्याही 30-40मध्ये आजकाल जे आपल्याला हृदयविकाराचे झटके मोठ्या प्रमाणात दिसत आहेत किंवा अवेळी अकाळी जे मृत्यू तरुण पिढीमध्ये हृदयाच्या कारणाने होतात, त्याच्यामध्ये महत्त्वाच्या 3-4 गोष्टी आहेत ज्या मला एक हृदयरोग तज्ज्ञ म्हणून जाणवतात. त्यातली सर्वप्रथम एक की आपल्या तरुण पिढीमध्ये कुणीही हृदयाचे जे काही प्री सिम्पटम्स असतात की पाठ दुखणे, धाप लागणे, वारंवार घाम जास्त येणे किंवा ज्यांच्या घरामध्ये काही स्ट्रॉंग अनुवंशिकता असते, ज्यांच्या आईवडिलांचा एन्जिओप्लास्टी किंवा बायपास झालेला असतं किंवा ज्यांच्या घरामध्ये हृदयविकाराचे झटके येण्याची अनुवंशिकता असते, याच्यावर तरुण मंडळी लक्ष देत नाही. त्यांना असं साहजिकच आपल्याला कोणी तरुण माणसाला छाती दुखली, पाठ दुखली तर असं वाटतं की हे मसल पेन असावं, ॲसिडिटी असावी, व दुर्लक्ष होतं. दुर्लक्ष झाल्यामुळे डॉक्टरांकडे जाण्यामध्ये जो वेळ चालला जातो त्याच्यामध्ये बरेच रुग्णांना एकतर अटॅक येऊन जातो, हृदयाचं पंपिंग कमी होतं किंवा दुर्दैवाने कोणाकोणाला हृदय बंद पडून आपला जीव गमवावा लागतो. तर तरुण पिढींनी ह्या जे जेही व्हिडिओ बघत असतील त्यांनी एक संदेश घेणं फार महत्त्वाचं आहे की कोणतंही छातीचं दुखणं असेल, धाप लागणं असेल, ज्यांच्या घरात काही वंशावळ असेल, अनुवंशिकता असेल, त्यांनी आपलं चेकअप हृदयरोग तज्ज्ञांद्वारे करून घेतलं पाहिजे. चेकअप म्हणजे काय, तर त्यांचं कोलेस्ट्रॉल त्यांना माहिती पाहिजे किती आहे. जर वाढलेलं असेल तर त्याला कमी वयातच उपाययोजना करून कमी केलेलं बरं. ब्लड प्रेशरचं जे बीपीचं महत्त्वाचं योगदान हे प्रत्येकाच्या हृदयाकरता, त्याच्या धमन्यांकरता गरजेचं आहे, त्याच्यामुळे बीपीसुद्धा कंट्रोल पाहिजे. तिसरं महत्त्वाचं की आपलं एक कार्डिओपल्मोनरी जी टेस्ट असते, TMT treadmill test, ती करून आपलं हृदय सध्या पूर्ण स्वस्थ आहे का, की आपल्या हृदयाला जेव्हा काम करण्याची गरज जास्त पडते तेव्हा हृदयावर काही ताण येतो की नाही, अशा काही सायंटिफिक 2D echo TMT करून आपल्याला सांगता येतं की कोणाला रिस्कमध्ये आहे आणि त्याच्यावर उपाययोजना कमी वयात चालू केल्या तर भविष्यात हा धोका येत नाही.
सर मला अजून एक सांगा हृदय संदर्भात की कोणते सिम्पटम्स नाही राहत कोणत्याच पेशंटला, अचानक अटॅक येतो आणि अचानक पेशंटची डेथ होती, म्हणजे असे बरेचदा आता बरेचदा असं होऊ लागलं का कोविशिल्ड ते कोरोनाचे जे लस घेतलेले आहे, काही लोक म्हणतात त्याचाही साईड इफेक्ट होतोय का, याचं काही खरंच असं काही आहे?
नाही, याच्यामध्ये असं कोणतंही वैज्ञानिक स्टडी किंवा असा कोणताही आधार वैज्ञानिकरित्या आपल्याकडे नाही आहे की कोणाला असं सांगता येईल की लसेमुळे कोणाला हृदयविकाराचे झटक्याचे प्रमाण वगैरे वाढलं. त्याच्यामुळे हा भाग जरी आपण बाजूला ठेवला, लसेचं आणि हृदयविकाराचं प्रमाण वाढलंय असं कोणालाही कोणताही वैज्ञानिक आधार नसल्यामुळं असं बोलणं योग्य ठरणार नाही.
तुम्ही जसं म्हटले की कोणताही सिम्पटम नसताना अचानक अटॅक येतो, याला मी शक्यतो मानत नाही. कारण की काही लक्षणं असतात जे आपल्याला तितके महत्त्वाचे वाटत नाही, म्हणून आपण डॉक्टरांची किंवा त्याच्यामध्ये आपण स्वतःला ते लक्षणच मानत नाही. भरपूर अशी पिढी आहे की आज व्यायामाचं प्रमाण इतकं प्रचंड कमी झालेलं आहे की तुम्ही तेवढी शारीरिक कष्टच घेत नाही, तर मग तुम्हाला दम लागतो की नाही तसं तुम्ही कसं सांगू शकता. त्याच्यानंतर आपल्या घरी अनुवंशिकता जर असली, त्याच्यानंतर किती लोक आहेत की जे चेकअप करतात? फार कमी लोक आहेत ज्यांच्या आईवडिलांना अटॅक आहे. त्यांनी आपल्या VCTCमध्येच कोलेस्ट्रॉल चेक करणे, TMT करणे अशा गोष्टी करून घेतल्या पाहिजे. व लाखातून 1-2 केसेसमध्ये HCM किंवा हृदयाच्या भिंतींचे जे आजार असतात त्याच्यामध्ये असा अचानक मृत्यू होऊ शकतो. परंतु त्याला सुद्धा कधी अचानक धडधड होणे, वारंवार घाम येणे असे काही छोटे छोटे लक्षणं असतात जे जर आपण बारीक रित्या जर बघितलं तर असं 100% सांगतो की असा अचानक अटॅक कधीच येत नसतो. त्याला काही ना काही प्रिरिक्विजिट, त्याला काही ना काही पूर्वीच्या गोष्टी असतात ज्या की दुर्दैवाने त्या टेक्निकली म्हणजे हृदयरोग तज्ज्ञांकडनं कोणाला बघितलेलं गेलेलं नसतं किंवा त्यांचे ECG त्या पद्धतीने रीड केलेले नसतात किंवा त्या प्रमाणाचं त्यांचं कोलेस्ट्रॉल ठेवण्यात त्यांना यश भेटत नाही. त्याच्यामुळे अचानक हृदयविकाराचा झटका असं काहीच कारण नसताना येत नाही. त्याला कोणती ना कोणती गोष्ट जबाबदार असते, ती फक्त आपण लवकर जर आपल्याला कळाली तर त्याच्यावर आपण मात करून पुढे अटॅकचा धोका नक्कीच टाळू शकतो.
सर, मागं एका राज्यामध्ये एक न्यूज होती की कार्डियाक फोबिया असा काही प्रकार आहे का?
कार्डियाक फोबिया एक साऊथ इंडियन आपलं मला असं वाटतं केरळामध्ये ही गोष्ट घडलेली होती की कार्डियाक फोबियाचा अर्थ फोबिया म्हणजे भीती वाटणे. कार्डियाक म्हणजे हे प्रमाण आपल्याकडे भरपूर कधी कधी बघायला भेटतं की कोणत्याही गावातील कोणत्याही भागातील एखादा तरुण मुलगा जर हृदयविकाराच्या अटॅकने एक्सपायर झाला तर अवतीभोवतीचे जितके लोक त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये होते किंवा कमी वयाचे मुलं, त्यांना एक प्रकारची भीती मनात तयार व्हायला लागते की याला अटॅक आला तर मलाही येतो की काय. आणि तसं विचार जास्त वाढल्यामुळे कधी कधी त्यांना मग छातीचं दुखणं उद्भवायला लागतं, कुणाकुणाचे हृदयाचे ठोके वाढायला लागतात. तर कार्डियाक फोबिया ही जी टर्म फक्त असं आहे की एखादा मनुष्य त्याला मनातूनच भीती वाटायला लागणे व त्याचा तसा भास निर्माण झाल्यामुळे त्याला शरीरातले काही लक्षणं उद्भवायला लागणे, यालाच आपण कार्डियाक फोबिया म्हणतो. आणि फोबिया टाळण्याकरता तेच जे तुम्हाला महत्त्वाचं बोललो की नियमित व्यायाम ठेवणे, नियमित त्याला आहार चांगला ठेवणे, मोबाईलचा वापर कमी करणे, त्याच्यानंतर ताणतणावाचं स्ट्रेसचं प्रमाण आपल्या दैनंदिनीमध्ये जेवढं कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवणे, या सर्व गोष्टी करत असताना जर आपल्याला काही लक्षणं असतील, जर घरात काही अनुवंशिकता असेल तर त्याचं एक व्यवस्थित टेक्निकल कार्डियाक पॅकेज म्हणून एक टेस्ट असते, ते सर्व करून घेतल्यावर आपल्याला फोबिया किंवा त्याच्यामध्ये घाबरण्याचं कारण नाही.
सर, तुम्ही आता एवढं काम करता, एवढे पेशंट आहे, हार्टचे पेशंट आहे तुमच्याकडं, सकाळपासून OPD pack असते, एवढं काम करताना तुम्हाला म्हणजे चांगले वाईट अनुभव काय येतात नेमके याच्या संदर्भात?
नाही, चांगले आणि वाईट अनुभव हे वैद्यकीय क्षेत्रच नसेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, जसे तुम्ही पत्रकार आहात माणूस म्हणून प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीमध्ये चांगले आणि वाईट अनुभव येत असतात. फक्त आनंद एक हृदयरोग तज्ञ म्हणून एवढा असतो की ज्या ज्या गोष्टींमध्ये आपल्या प्रयत्नांना यश आलं, ज्या ज्या रुग्णांचे प्राण आपल्यामुळे वाचले, त्याचा एक जो आत्मीय आनंद असतो की नाही आपण जे काम करतोय त्याचा खरोखर काहीतरी कोणाच्या तरी आयुष्यावर बदल घडतोय, त्याचा एक आत्मीय आनंद असतो, त्याचा एक समाधान असतं आपल्याला. आणि साबळे सर, तुम्ही माझ्या भागातलेच आहात. माझी काम करण्याची पद्धत पहिल्या दिवशीपासनं, मी जेव्हापासनं माझं हृदयरोग तज्ञाचं शिक्षण पूर्ण करून आलो, शिर्डीमध्ये हृदयरोग तज्ञ म्हणून काम करून जेव्हा जालन्यामध्ये आलो, मागील 5 वर्षांपासनं मी जालन्यात काम करतो. मी काम करत असताना कधीच एंड पॉईंट म्हणजे ह्या गोष्टीतून रिझल्ट काय याच्याबद्दल कधी आयुष्यात काम करत नाही. भले आरोग्य क्षेत्र असेल किंवा इतर सामाजिक कार्य जेवढं माझ्याकडनं होतं तेवढं करतो, किंवा आजही आरोग्याचं काम करतो, शिक्षणाचं काम करतो. हे काम करत असताना मी माझा हेतू फक्त व्यवस्थित ठेवतो की आपण चांगल्या हेतूनं चांगल्या मेहनतीनं काम करायचं. बाकी समाजामध्ये, आपल्या भागामध्ये किंवा कुठेही आपण काम करत असताना काही लोक तुम्हाला चांगलं म्हणणार, काही लोक वाईट म्हणणार. कुणाच्या चांगलं म्हणल्यानं त्याचाही आपल्यावर परिणाम नको व्हायला, कोणी वाईट म्हणलं त्याचा परिणामही आपल्याला व्हावा असं मला वाटत नाही. काम करताना फक्त तुमच्या कामामध्ये तुमचं सातत्य आणि तुमचा हेतू हा जर चांगला ठेवला तर आपल्याला बाहेरच्या गोष्टींच्या अनुभवाची किंवा कोण काय म्हणतं याचा मला आजपर्यंतही फरक पडलेला नाही आणि भविष्यातही पडेल असं वाटत नाही.
तर हे होते कलावती हॉस्पिटलचे म्हणजे मराठवाड्यातील सुप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर आहे डॉक्टर कृष्णा कोरडे. यांचं म्हणजे हृदयरोग तज्ञ म्हणजे खूप मोठं नाव आहे. मराठवाड्यामधले एक प्रसिद्ध हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत. तर त्यांनी सांगितलेलं आहे, तरुणाबद्दल सांगितले, हृदयरोगाबद्दल सांगितलेलं आहे, त्यांनी काय नियम फॉलो करायचे काय नाही त्याच्याबद्दलही त्यांनी सरांनी आज आपल्यासोबत मनमोकळेपणाने सांगितलेलं आहे. LetsUpp मराठीसाठी संतोष साबळे, जालना.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यातून चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.